जिल्ह्यातील पहलगाम या ठिकाणच्या पर्यटकांवर हल्ला झाला हिंदू आणि ख्रिश्चन या लोकांना टार्गेट करून दहशतवाद्यांनी ज्या पद्धतीनं चार या देशाच्या शत्रूंनी काश्मीरमध्ये ज्या पद्धतीचा हल्ला केला तुम्हाला कलमा म्हणता येत का तुम्हाला जर कलमा म्हणता येत असेल तरच त्यांना सोडलं अन्यथा सव्वीस पर्यटकांना त्याच्यामध्ये पंचवीस हे बाहेरचे आणि एक तिथलाच मुस्लिम काश्मीरी नागरिक याची दहशतवाद्यांनी गोळ्या घालून हत्या केली दुर्दैवी घटना आज पंधरा ते सोळा दिवस झाले मोदींना अपयश का आलं या प्रमुख मुद्द्यावर आपण चर्चा करतोय मोदींना अपयश येणं याचा अर्थ दहशतवादी अजूनही पंधरा सोळा दिवस झालं मोकाट आहे ऑपरेशन सिंदूर तो झाकी उभा पाकिस्तान उद्ध्वस्त झाला पाहिजे त्याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही परंतु ज्या चार दहशतवाद्यांनी भारतावर हल्ला केला अर्थात ते भारतात घुसले काश्मीरमध्ये घुसले अनंतनाग जिल्ह्यामध्ये घुसले आणि ज्या व्हॅलीमध्ये बेछूट गोळीबार केला या देशाला खर तर तिथं असणाऱ्या सात आठ लाख देशाच्या संरक्षणामध्ये असणाऱ्या सैनिकांमध्ये हा एवढा मोठा हल्ला झाला ही गोष्ट साधी नाही मला एवढंच या माध्यमातून सांगायचंय की केंद्र सरकारला मोदी सरकारला अर्थात एन डी ए सरकारला काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर तिथल्या लोकांमध्ये असणारा जोश देशभरातल्या लोकांना असणारा जल्लोष आणि उत्साह भारताचा तिरंगा जम्मू काश्मीर मध्ये सुद्धा आता फडकला जातोय हा अभिमान चार दहशतवाद्यांनी एका तासामध्ये या भारताचं गर्भहरण केलं असं म्हणलं तरी वावग ठरणार नाही म्हणून मित्रांनो मी या महत्वाच्या विषयावर चर्चा करतोय कि मोदींना अपयश का आलंय मोदी आता कितीही ऑपरेशन सिंधूचं क्रेडिट घेत असले तरी ज्यांनी काश्मीर पेलगाम मधला गोळीबार केलाय निष्पाप लोकांना हिंदू आहेत का आव हो। मुस्लिम आहेत का बाजूला सरका ख्रिश्चन हो। आहेत का आव असं करून मारलंय त्या सव्वीस मध्ये जसा एक काश्मीरी आहे तसा एक, एक नेपाळी सुद्धा आहे मग ह्या सगळ्या लोकांना मारण्याचं ज्यांनी धाडस केलं मग ते जैश ए मोहम्मद किंवा लष्कर ए तोयबा किंवा अजून कुठल्याही पाकिस्तान आश्रित दहशतवाद्यांनी हे कृत्य त्यांच्या लोकांकडून जरी करून घेतलं असलं तर मोदींना का अपयश आलं या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची म्हणून सर्वांना सप्रेम जयजाऊ जय महाराष्ट्र जय हिंद जय भारत जय संविधान मी संतोष शिंदे सरकारच्या अपयशाचा व्हिडिओ घेऊन आलोय अजूनही सरकार गाफील ठेवत आहे भारतातल्या लोकांना मला अभिमान आहे त्या भारतीय सैनिकांबद्दल ज्याने पाकिस्तानमध्ये शंभर किलोमीटर आतमध्ये घुसून ज्या पद्धतीची कारवाई केली ती काबिले तारीफ आहे ते सरकारचं यश नाही सरकारचं यश कुठं आहे केंद्रीय गृहमंत्र्याचं अपयश कुठं आहे हे काश्मीर मधून ते चार दहशतवादी गेले कुठं त्यांचं अजूनही ठाव ठिकाण नाही ना त्यांना पकडलं का जात नाही जिथून हे प्रशिक्षण घेऊन आले त्या प्रशिक्षण केंद्रावर हल्ले झाले पाळता बोई थोडी झाली त्या पाकिस्तानची आग लागली त्यांच्या बुडाला हे सगळं जरी खरं असलं ज्यांनी जम्मू काश्मीर मध्ये गोळीबार केलाय त्या अतिरेक्यांचं दहशतवाद्यांचं किंवा त्या पाकड्यांचं सरकार अजून का पकडू शकलं नाही त्यांना का गोळ्या घातल्या नाही ते का अजून तसेच त्या ठिकाणी मोकाट काश्मीरच्या जंगलात फिरतायत या मुद्द्यावर मित्रांनो मी चर्चा करतोय म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त फॉलो करा सबस्क्राईब करा सगळ्यात महत्वाचं नुसतं बेल ऐकून प्रेस करू नका मी केलेल्या प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन आलं पाहिजे ऑन ठेवा कारण तुमची मला आणि माझी तुम्हाला आपल्या सगळ्यांची या देशाला गरज आहे आणि म्हणून या विषयावर मी बोलतोय मित्रांनो पेहलगाव हल्ला झाला आज पंधरा सोळा दिवस झाले अशा कुठल्या वेळात ते दहशतवादी घुसलेत अजूनही आपल्या मिलिटरी फोर्सला नेहवीला म्हणजे आपले आर्म फोर्सेस ज्या ताकदीनं तैनात आहेत समुद्रमार्गी कुणी जर आलं त्यांना संपवायला आपले सैनिक तयार आहे हवाई दलाच्या माध्यमातून कुणी जर काय कारवाई केली तरी आपलं सैन्य तयार आहे बॉर्डरवर जमिनीवर जर बॉर्डरमध्ये घुसून आपल्यावर कुणी हल्ला करणार असेल तरी सुद्धा आपली सैनिक ताकदीनं त्या ठिकाणी खरे म्हणजे आहे मोदी साहेब तुम्ही कुठं कमी पडलात हे फार महत्वाचं आहे याची दोन कारण आहेत सरकारनं आलेला हल्ला झालेला हल्ला केलेली मनुष्यहानी याचा बदला घेणं गरजेचं आहे कदाचित सरकार ते पावलं टाकतंय पण ते तिन्ही दलाच्या जीवावर टाकत पण सरकार हे पाहायला माग वळून तयार नाही ज्यांनी निष्पाप लोक मारले ते आरोपी अजून सदनी पाठवलेले नाही मुळात ज्या गंभीर विषयावर मी आपल्या समोर आलोय तो विषय समोर मांडणं फार गरजेचं आहे म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यात महत्वाचा विषय जे काही चार पाच सहा दहशतवादी भारतामध्ये घुसले काश्मीर मध्ये घुसले अनंतनाग जिल्ह्यामध्ये घुसले त्या पर्यटनाच्या त्या व्हॅलीमध्ये घुसले इथपर्यंत आले कसे काय त्यांच्याकडचा शस्त्र जो साठा आहे जे त्यांच्याकडे बंदूक इतर गोष्टी ह्या कद्या कधीच कुणाला कशा काय दिसल्या नाही मला एक छोटीशी शंका आहे भारतामध्ये घुसायला त्यांना मदत कोणी केली आणि भारता के भारतामध्ये भारता पाकिस्तान मधून येण्यासाठी एवढी कडक सुरक्षा यंत्रणा असताना सुद्धा ही लोक असा कुठला दरवाजा आहे पक्षी बनून आले का हवा बनून आले का हे पाकिस्तानी घुसले कसे भारतामध्ये बॉर्डर तोडून आले का की जस काल एक प्रकरण मी वाचलं पाहिलं की एका भारतीय सैनिकानेच पाकिस्तान महिलेशी त्या ठिकाणी त्यांचं सूत जुळलं आणि डायरेक्ट पाकिस्तान महिलेशी लग्न केलं याला आता अटक झाली त्याची नोकरी पण गेली म्हणजे अशी काही कोणी त्यांना मदत केली का मग तिथल्या सामान्य सिव्हिलियन्स नागरिकांनी असेल किंवा अजून कोणी भारतात राहून भारताचे असे कोण घरभेदी शत्रू आहेत जे अशा पद्धतीच्या कारवाईला मदत करतात पाठिंबा देतात हे फारच दुर्दैवी आहे हे फारच वेदनादायी आहे आणि हे विचारशक्तीच्या पलीकडच आहे असं मला म्हणावं लागेल म्हणून माझं म्हणणं हे मोदीचं अपयश आहे हे अमित अपयश आहे हे मोदी सरकारचं केंद्र सरकारचं बर हा झाला एक भाग दुसरा भाग असा की त्यांनी तासभर दोन दोन तास हल्ला केला सगळ्यांचं जगणं मुश्किल करून टाकलं होतं दहशत निर्माण केली माणसं मारली सव्वीस लोकांचे प्राण घेतले त्या दहशतवाद्यांनी आणि एवढं झाल्यानंतर ज्या वेळेस ते वापस गेले अजूनही मोदी सरकारला सापडले नाही हे मोदी सरकारचा अपयश शहाच का त्या दहशतवादी कुठल्या बेळात जाऊन लपले त्यांना का अटक होत नाही आणि ते का सापडले नाहीत सरकारनं ना शोधले नाही का सरकार त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही आणि मला मोदी का अपयशी आहेत अजून एक महत्वाचं आहे याच्यात जर कोणाला फार नॉलेज असेल तर तुम्ही करेक्ट करू शकता आणि ज्या गोष्टी तुमच्या लक्षात असल्या पाहिजे एवढी कारवाई झाली म्हणजे अर्थात घुसखोरी झाली हल्ला झाला ही लोक कुठला मार्ग असा आहे मिलिटरीला सुद्धा त्या दहशतवाद्यांच्या पुढे यांचं डोकं चालत नाही दहशतवाद्यांकडे असा कुठला सुपर कम्प्युटर आहे मेंदू आहे किंवा अजून काय गोष्टी असतील ज्याच्यामुळं आमच्या भारतीय सैनिकांना वापस कसे गेलेत कुठला मार्ग असेल याच चा। काढीचही काय माहीत नाही किती भयानक प्लॅनिंग असावं आणि किती मोठं दुर्दैव असावं म्हणून माझं आहे हे मोदी सरकारचं आहे हे लक्षात घेतलं आरोपी पकडलेच पाहिजे इतक्या ते म्हणजे पंधरा सोळा दिवसामध्ये जर त्याने घुसखोरी केली पाकिस्तानच्या लोकांनी आपल्या इंडियामध्ये त्यांनाच त्याच दहशतवाद्यांना सरकारी गोळीन म्हणजे ठोकून मारलं पाहिजे दुसरा मुलाईचा ह्यांचा बाळगायची काहीच गरज नाही असं असताना सुद्धा सरकार जर म्हणजे या सगळ्या विषयामध्ये अजून गंभीर का नाही कारण जे दहशतवादी हल्ला करून गेले त्या सगळ्यांच्या पाठीशी कोण आहे हे सुद्धा भारतासमोर आलं पाहिजे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे आणि त्यांना भारतात यायला आणि भारतातून जायला कोण मदत करत हे पण पुढे आलं पाहिजे आणि असले धर्मांध शत्रू हे या भारतामध्ये राहण्याच्या सुद्धा लायकीचे नाहीत हे मला ठणकावून आपल्या समोर सांगावं इच्छा वाटली म्हणून हा व्हिडिओ त्या ठिकाणी आपल्या समोर हे केला प्रामाणिकपणे सांगा मला जो प्रश्न पडलाय की ज्या दहशतवाद्यांनी पेहलगामच्या त्या ठिकाणी हल्ला केला आणि नंतर ते पसार झाले त्यांना इतकं सगळं डिटेल्स त्या जंगलाचं त्या सगळ्या ह्याचं कुठून आलं कोणी केलं माहिती कोणी पुरवली माहिती कोणी दिली या सगळ्यांचा सखोल अभ्यास आणि विचार शंभर टक्के आणि शंभर टक्के झाला पाहिजे अन्यथा खर तर निवडणूक आल्यात म्हणून हे सगळं चालू आहे असं लोक ठरवून संशय व्यक्त करतील म्हणून मी आपल्या समोर हा विषय मानतोय की मोदी साहेब अपेशी या यासाठी ठरले आणि जे काही ऑपरेशन सिंधूर आहे ते सुफिया कादरी या कर्नल देशाच्या लाडक्या मुलीनं ते ऑपरेशन केलंय किंवा व्यागिनी सिंग जी आहे त्यांची दुसरी जी विंग कमांडर आहे तिनं सहकार्य केलं या दोघींचं आणि त्यांच्या टीमचं त्यांच्या कर्तृत्वाच आणि छपळतेच यश आहे सरकारचं अजिबात यश नाही सरकार फक्त करा आदेश देत कुठलाही अंध बघत जात नाही बॉर्डरवर देशाचं संरक्षण करायला का बोलाचा भाता आणि बोलाची कडी असते म्हणून मी हा मुद्दा घेऊन आपल्या समोर आलोय धन्यवाद जयी जाऊ जय हो शिवराय विनंती एवढीच आहे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा खरं पण कळलं पाहिजे बाकी काही नाही धन्यवाद आणि चॅनल सबस्क्राईब करा काही गोष्टी ह्या ठणकावून बोलल्याशिवाय मांडल्याशिवाय होत नाही